गॅजेट लागू करावा यासाठी आज उदगीर, जळकोट, देवणी येथील सम- सर्व बंजारा बांधवांनी निवेदनासाठी या ठिकाणी उपस्थित होते. हा, परवा झालेल्या महाराष्ट्र शासनाने जो काही हैदराबाद गॅजेट या ठिकाणी कुणबी मराठा समाजाला लागू केलेला आहे, तोच गॅजेट आमच्या बंजारा समाजाला लागू करावा यासाठीची तीव्र भावना मराठवाडा नाही तर संबंध महाराष्ट्रामध्ये बंजारा बांधव पेटून उठलेला आहे. तर ते आज आमच्या उदगीर आणि जळकोट तालुक्याच्या वतीनं आज हा बंजारा बांधवाच्या वतीनं हे निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. थोड्या दिवसामध्ये, आठ दहा दिवसामध्ये आम्ही लातूर येथे दोन लाख लोक बंजारा बांधवांचा मोर्चा देखील आम्ही या माध्यमातून का या ठिकाणी काढणार आहोत. तर महाराष्ट्र शासनाला आमची विनंती राहणार आहे की आमच्या या बांधव सर्व बंजारा बांधवाची अ, ही मागणी लक्षात घेऊन आपण हैदरा हैदराबाद गॅजेट तत्काळ लागू करावं, एवढी या आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो.